शिवानी, तू खरंच आली का बॅग घेऊन?
तुला म्हटलं ना मी, आपण दोघं लग्न करू म्हणून. माझ्या घरचे नाही ऐकत होते म्हणून मी बॅग घेऊन आली.
पण नाही नाही शिवानी, तू बरं नाही केलं हे. मी समजून सांगत होतो संदीप दादाले, तू कोण ऐकत नाहीस.
तुला माहिती आहे का गोल्या, माझा भाऊ कसा आहे तर? एकदा सांगितलं ना तो ऐकत नाही म्हणून. चला आपण एखाद्या हॉटेलमध्ये बसू, तिथं निर्णय घेऊ.
ठीक आहे शिवानी, चल चल.
गोल्या, तुझी इच्छा नाही का लग्न करायची माझ्यासोबत?
नाही नाही, तसं कसं म्हणतो शिवानी तू? इच्छा नाही, तुझ्यासोबत लग्न करायची इच्छा आहे माझी, पण हे असं चोरून लपून पळून जाऊन हे असं नाही करायचं.
मग एक काम कर, तुझ्या आई वडिलाला सांग लग्न लावून द्या म्हणा आमचं, माझ्या घरचे नाही लावून देत.
शिवानी, एकदम चांगली आयडिया आहे, बिलकुल तसंच करतो. चल आपण.
आईले किती म्हटलं प्रेमानं मी, मनीषा वहिनीले म्हटलं, पण दादा नाही चालू देत. दादा. आई कुठे गेली आई? शिवानीताई घरात नाही ताई. आई काय झालं मनीषा? इकडे या पहिले तुम्ही. शिवानीताई घरातच नाही आहे आणि बॅगही नाही त्याची भरलेली घरात. मनीषा काय झालं मनीषा? आई शिवानीताई त्याच्या रूममध्ये नाही आहे ताई, आणि काल बॅग भरली होती ना ते ना, बॅगही नाही आई. शिवानी कुठे गेली शिवानी? सगळं घर उसकलं मी, पण शिवानीताई घरात नाही आहेत. मनीषा काय झालं मनीषा? घ्या ना संदीप, सगळं तुमच्यामुळे झालं, सगळं तुमच्यामुळे. काय झालं सांग पहिले. शिवानीताई घर सोडून गेले आता. घ्या, तुम्हाला म्हटलं खुशीनं आपण लग्न करून देऊ यायचं, तुम्ही नाही नाही नाही, गोल्यासोबत लग्न करू देत नाही मी. घ्या ना टोले चांगले आता. मनीषा खरंच काय मनीषा? नाही तर तुम्हाला कुठं सांगू राहिली काय? संदीप आठ दिवसापासून तुम्हाला समजून राहिली मी, पण तुम्ही समजायच्या मूडमध्ये नाही. घ्या मग आता, आता मला सांगू नका तुम्ही. थांब आता त्याच्या घरी जातो आणि त्याला झोपतच आणतो मी. संदीप रिकामा कामं करायची नाहीत, काही गरज आहे का तुम्हाला त्याच्या घरी जायची? तुम्ही काही केल्या ना ते काय रोखू शकतात काय स्वतःले दोघे जण? आणि तुम्हाला सांगतो ते सज्ञान व्हायला तुमच्याच्यानं त्याचं काहीच होत नाही. तुमच्याच्यानं एकच काम होते, खुशीने त्याचं लग्न लावून देणं होते. संदीप, मनीषा, मनीषा काय झालं आई? आता आउटअप येईल, नवऱ्याला अलग समजा, सासूला अलग समजा. आई आता असं रडून बसल्यानं चालेल काय? मनीषा पाय मनीषा, शिवानीनं काय केलं मनीषा? तुम्हाला मी पहिले सांगून दिलं होतं, तुम्ही पण नाही ऐकलं. मनीषा पाय ना मनीषा, तू तू म्हातारा कर मनीषा आता सगळं. पाय काय आहे तर मी तयार आहे सगळ्या गोष्टीत मनीषा. ठीक आहे, शांत राहा तुम्ही. एकच रस्ता आहे आता, शांता काकूच्या घरी जातो आणि सगळी कंडिशन शांता काकूला सांगतो. काल आता शांता काकू आमच्या घरून येऊन गेले. काल सगळं शिवानीताईनं हाव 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 केलं, असं वाटलं ऐकलं आता, पण रात्री असं करते असं कोणालाच माहित नव्हतं. मनीषा कुठं चालली मनीषा? अरे बापरे, सविता काकू तर काही सांगा नाही लागत, सगळ्या गावात डपडं वाजून देईन.
काय झालं मनीषा, मले पाहून कोण विचारात पडली तू?
नाही नाही तसं काही नाही सविता काकू, मी बाहेर चालली.
मनीषा, तुझ्या घरी आली होती मी वाटीभर बेसन मागायसाठी,
जा ना मग, आई आहे ना घरी? नाही नाही, आई पण नाही घरी, बाहेर गेले आई. असं करा सविता काकू, आजच्या दिवस दुकानात विकत आणा, संध्याकाळी देईन मग मी.
मग काय करतो दुकानात विकत आणल्यावर? भावजा येऊन राहिले, मग भजे काढायला पाहिजे होते.
ठीक आहे काकू, मी घरी जाऊ.
मनीषा, काय झालं मनीषा? काहीतरी लपून राहिली मनीषा माझ्यापासून. जाऊ दे मनीषा, तुला नशीन सांगायचं नको सांगू.
नाही नाही, सांगतच नाही मी तुम्हाला.
राजाजी, हा घ्या डब्बा. ओवी आजच्या दिवस घरी राहते, ओजी असले नेऊन द्या तुम्ही.
ठीक आहे ना सविता, दे डबा दे. सविता, डब्बा तर असा दिला त्या की चार जणांचं जेवण होते त्याच्यात.
ओजस, तुझे मॅडमले देतो, मॅडमले थोडसा. हो हो आई, कालच्या सारखं. चला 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 बाबा, चला आता ओजसले पाठवलं शाळेत, आता ओवीला देतो चहा नाश्ता. आई उठल्या की नाही उठल्या, आईले पाहतो, आईच्या घरी नाश्ता बनवतो.
सविता ताई, ओ सविता ताई.
अरे मनीषा, ये ये मनीषा ये. सकाळी सकाळी कशी काय आली मनीषा? मनीषा, काय झालं मनीषा? सगळं काय व्यवस्थित आहे ना?
सविता ताई, मला सांग पहिले, शांता काकू घरी आहे ना?
हा, आई तर उठल्याच नाही वाटते अजून. काय झालं मनीषा?
महिना ना घर सोडून गेली. गोल्यासोबत लग्न करतो करतो करे, पण संदीप नाही म्हणत, तो पोरगा असा आहे तसा आहे. शेवटी शिवानीनं बॅग भरली आणि चालली गेली.
अरे बापरे, मग मनीषा काय झालं?
काय होईन, माझी सासू तर हातपाय गेले माझ्या सासूचे, तर लढून राहिली घरी. मीच आली मग म्हटलं शांता काकूला विचारपूस करतो, कसं करू काय करू. संदीपही बाहेर गेले.
ये मनीषा ये घरात ये. आई उठलेच नाही की आई? झोप लागली वाटते आईले. मनीषा तू बस, मी आईले उठवतो. आई उठा उठा आई. बापरे किती झोप लागली आईले. आई उठा ना. अरे सविता, मनीषा तू?
शांता काकू, मी म्हणू कोणी तुम्हाला, पहा कसं होईन म्हणून तसंच झालं.
काय झालं? शिवानी गेली का बॅग घेऊन? म्हणजे आई तुम्हाला माहित होतं काय?
हा ना सविता ताई, शांता काकू माझ्या घरी आल्या त्यांना काल मी फोन केला होता.
बापरे मनीषा, मला तर माहिती नाही काहीच. बरं मग आता कुठे आहे तिने सांगितलं काय?
नाही आई, शिवानी ताईने सांगितलं नाही. आणि माझी सासूबाई राहून राहिली घरी, संदीप शोधायला गेले.
काहीच नाही तुला सांगतो, ते दोघं जण लग्न करतील आणि घरी चालले जातील बस. दोघे जण सज्ञान आहेत ते. मनीषा एक काम कर ना मग, तिचं लग्न करून दे ना तू.
तसंच म्हटलं ना सविता ताई, मी संदीपले आपण मस्त म्हटलं लग्न करून देऊ, पण संदीप ऐकायच्याच तयारीत नाही आहेत. त्याला म्हटलं मी असं होईल बरं असं होईल बरं, फोन घे, तसंच झालं.
आई आता थांब, शांत राहा तुम्ही आता, मी जातो डायरेक्ट गोल्याच्या घरी. आहे ना मनीषा?
हो काकू, तुम्हीच पाहता कसं करतात ते काय करतात ते, आम्हाला काही समजून नाही राहिलं काकू.
मनीषा काळजी नको करू, माझ्या सासूबाई सर्वच करून देतात तुले. आई चहा आणू का तुम्हाला? नाही नाही सविता, चहा नको आणू. मनीषा चल माझ्यासोबत.
अरे बापरे, शिवानीनं पळून जाऊन लग्न, एवढी हिंमत शिवानीले. पण चांगलं केलं शिवानीनं, मला तर अशी हिंमतच नव्हती, म्हणून मी असे नवऱ्याची नांदी लागली. मी तर म्हणतो मनानं जे करतात ते तर खूप चांगलं. पाहिलं माझ्या मनानं काही झालं नाही, मला आयुष्यभर आता पश्चाताप केल्याशिवाय दुसरं काही नाही. मनीषा एक काम कर, तू इथंच थांब, मी येतो गोल्याच्या घरून.
शांता काकू त्याच्या घरी पाहिजे शिवानी ताई आहे काय, आणि त्याला सांगा तुम्ही आम्ही लग्न करून देतो म्हणा, काही काळजी नका करू.
आज म्हणतील आजच करून देऊ आपण. ठीक आहे ना मनीषा, तू सांगितलं ना, मी सर्व सांगतो त्याले, तू इथंच उभी आहे.
ठीक आहे काकू, या लवकर. मला संदीपचा लय राग येऊन राहिला. संदीपनं ऐकलं असतं असे दिवस आले नसते. शेवटी आता पाय लग्न करून झालं ना, त्याच्यापेक्षा पहिले खुशीनं झालं असतं सगळं. किती मस्त तयारी लागली होती मी आधी.
आईले माहित आहे काय? आईले सांगतो फोन करून, थांब. हॅलो आई, काय करू राहिली आई?
काही नाही सविता, आताच चहा पाणी झाला. कसं काय सकाळी सकाळी फोन केला सविता?
आई तुला माहित आहे काय, मनीषाची ननद शिवानी पळून गेली बॅग घेऊन. गोल्यासोबत लग्न करतो करतो केलं, हिने काही करून दिलं नाही तर पळून गेली आई.
अरे बापरे सविता, तुला कोण सांगितलं?
आताच माझ्या घरून मनीषा गेली माझ्या सासूला घेऊन. आई पाहून घे, तुला अशी पोरगी पाहिजे होती आई माझ्या जाग्यावर, म्हणून तुला मी सांगायसाठी फोन केला. मी स्वतःच्या मनानं केलं नाही ना आई, तुमच्या म्हटल्यानं ऐकलं ना, पाय माहीत दिवस कसे आले. सविता आता चांगलं झालं ना तुझं? कोण अशी बोलून राहिली तू? आई चांगलं झालं नाही अजून, मनाने समजूत घातली आई मी, काय सांगू तुला आता. ठीक आहे सविता, काही काळजी करू नको. नाही नाही आता तर म्हणशीलच आई तू माझ्या जीवनाचा सत्यानाश केल्यावर. ठीक आहे ठेव आई, तुला म्हणा मी पदोपदी आठवण करून देत जाईन, भोगाव मले लागते.
गंगाबाई आहे का गंगाबाई?
कुठे गेली हो गंगाबाई?
आली आली.
बापा रे, साडी गिरी बदलून तयारी करून कुठे चालली गंगाबाई?
काही नाही ना शांताबाई, माझ्या बहिणीचा फोन आला होता, दोघं जण येऊन राहिले म्हणते, मग कोणी आला गेलं तर असं बरंच राहावं लागते शांताबाई. शांताबाई तू पण कशी काय आली?
गंगाबाई हा बाय तुला सांगतो मी, त्या पोरानं शिवानीले पळून आणलं.
शांताबाई तुला कोण सांगितलं?
गंगाबाई तुला सांगतो, तू कितीक बी लपून ठेव, पण माहीत होतेच बरं सगळेले. ते पोरगी घरून बॅग घेऊन निघाली, तिची आई बाबा सगळे रडून राहिले, पण त्या गोल्यानं असं नव्हतं करावं लागत गंगाबाई.
मला माहित नाही, खरंच माहित नाही शांताबाई.
खोटे नको बोलू. कुठे गेला गोल्या?
गोलाई पण सकाळपासून घरी नाहीये, माहित नाही कुठे गेला.
फोन कर गोल्याले, फोन कर गोल्याले आताच.
माझ्या फोन घरी नाही ना, त्याच्या बाबाने नेला.
थांब मी लावतो. तुला काय वाटते मापाशी नंबर नाही का त्याचा? तुला सांगतो गंगाबाई, मी बाहेरून त्याला फोन करू शकली असती, पण मी म्हटलं पहिले त्या कानात टाकाव. लोकांचे लेकी बैले असं करणं शोभत नाही गंगाबाई त्या पोराले. नोकरी करते त्या पोरगा आता.
तुला माहिती आहे का शांताबाई, माझ्या पोरानं आणली म्हणून ते स्वतः आली असेल तर?
तू गरम नको होऊ एवढी, थांब त्याला फोन करतो मी. हॅलो हॅलो, का रे गोल्या बोलतो ना? कोण? मी शांताबाई बोलून राहिली रे. गोल्या बोलतो ना तू? हा हा गोल्या बोलतो. बोला बोला शांता काकू. गोल्या, शिवानी त्यासोबत आहे ना? हा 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 आहे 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 शांता काकू आहे. ठीक आहे, तिला माझ्या घरी घेऊन ये. सध्या मी तुझ्या घरी याव, तुझी आई आहे समोर. ठीक आहे शांता काकू, घेऊन येतो तुमच्या घरी.
शांताबाई काय म्हणते गोल्या, आहे का शिवानी सोबत?
मला माहिती आहे ना गंगाबाई, त्या पोराशिवाय शिवानी कुठेच जाऊ शकत नाही.
पण शांताबाई, शिवानी पहिले सगळं तयार झालं लग्नासाठी, सगळं झालं, पण आता कोणतीचा अडथळा आणून राहिला सांगतोस?
गंगाबाई, त्या पोरासोबत लग्न करतो म्हणते ना शिवानी. चल मग तयारी कर, आपण त्याचं लग्न आजच्या आजच करून टाकू बस.
हा शांताबाई, तसं कर मग.
चल मी येतो. गंगाबाई, तयारी सगळे तुलाच करावं लागते, खर्च पाणी पंगत तू समजू नको ते करतील म्हणून, ते काहीच करणार नाही आता.
ठीक आहे शांताबाई, बस माझ्या घरात लक्ष्मी आली तेही मला बस आहे. बरं झालं गोल्या गेला. मी म्हटलंच गोल्याले का, गोल्याच्या बाबांनी म्हटलं पडून जाऊन लग्न करा. आता समजलं त्याले की नाही गोले आता लग्न करतेच. घे म्हणा गंगूबाई, संदीपले म्हणा घे चांगले टोले तू आता, आजच्या आजच लग्न आहे, जमलं. आता मी फोन करतो गोल्याच्या बाबाले. शांता काकू अजून नाही आल्या. किती वेळची मी रोड त्या बोडीतून रोडवर आली तरी नाही आल्या शांता काकू. काय झालं काय नाही, शिवानी ताई त्याच्यासोबत आहे नाही सोबत आहे काय माहित. आता शांता काकू आल्याशिवाय काहीच मी धागे दोरे जोडू शकत नाही. शांता काकू आल्या का तुम्ही? शिव शिवानी ताई आहे का सोबत?
मनीषा शांत राहतो, शिवानी गोल्यासोबतच आहे आणि आजच त्याचं लग्न लावून द्या लागते म्हणतो ना तू.
हा शांता काकू, लावून द्या त्याचं लग्न. पडून गेल्यापेक्षा नावाची बदनामी करणं त्याच्यापेक्षा आपण त्याचं लग्न लावून देऊ शांता काकू.
ठीक आहे, आता शिवानी माझ्या घरी येईन.
शांता काकू एक काम कर ना मग, तुमच्या घरी लावा ना लग्न.
ठीक आहे, माझ्या घरी लाव, मी थोडं नाही म्हणतो काही.
मी आईले सांगतो मग आता काकू, जा तुम्ही घरी, तुमच्या घरी येतात ना ते दोघं जण, जा तुम्ही त्या, मी आईले घेऊन येतो तुमच्या घरी.
बिचारी मनीषा लय परेशान झालती हो. पाहिलं मंडळी कसं सुरू आहे ते. चला मग तुम्ही पण या सर्वजण लग्नाले. किती दिवसापासून शिवानीचं लग्न आहे, शिवानीचं लग्न आहे, पा तडफड आता नावाच्या खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. पण त्या पहिले व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल ना चॅनलवर त्यांनी चॅनल पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. ज्योती पोचलवार, मानेवाडा, नागपूर. नीता बंड, यश कचरे, नीता तुळसकर, काजल ठाकूर, नंदा आडे, ज्योती पोचलवार.
सुधीर कुमार दवडे, प्रतिभा पिकडे. चला मग सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनलवर त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये ज्यांना व्हिडिओमध्ये नाव घ्यायचं वाटत असेल त्यांना नावाची नक्की कमेंट करा. चला मग आपण यावर सर्वजण लग्नाले, शॉर्टकटमध्ये लग्न आहे शिवानीचं आणि गोल्याचं. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.